आम्ही जातो आमुच्या गावा, आपुला राम राम घ्यावा, तुमची आमची हिची भेटी, येथूनीच जन्म तुटी, आता असू द्यावी दया, तुमच्या लागत असे पाया, निजधाम येता कोणी, विठ्ठल विठ्ठल बोला वाणी, रामकृष्ण हरी बोला, तुका जातो वैकुंठाला. या जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे वैकुंठ गमन झालेल्या ब्रह्मलीन परमश्रद्धेय वंदनीय हरिभक्तपरायण गुरुवर्य आबा महाराज आबा महाराज यांच्या उत्तर कार्यानिमित्त उपस्थित सर्व शोककुल समाज बांधव आणि उपस्थित माता भगिनींनो, आबांना जाऊन आज चौदा पंधरा दिवस झाले आणि आमचा जो काही परिवार होता तो परिवार खऱ्या अर्थाने पोरका झाला. आई वडील गेल्यानंतर फक्त आणि फक्त एक आबांचाच आम्हाला आधार होता, परंतु तो आधारही काळाने आमच्याकडनं हिरावून घेतला. गाई बकऱ्या चारणारा सुदामा तर हरिभक्त परायण गुरुवर्य सुदाम आबा आळंदीकर असा आदर्शवत प्रवास करून अस्ताला गेलेला सूर्य, बापू इकडे, अस्ताला गेलेला सूर्य म्हणजेच आमचे सुदाम आबा. काल हरिभक्त परायण कोमल महाराज यांनी सांगितलं की या कुटुंबाचं परमभाग्य की या कुटुंबात आबा जन्माला आले. खरं म्हणजे ते आमचं खरंच परमभाग्य होतं की असा एक महान संत आमच्या कुटुंबात जन्माला आला आणि त्यांचा सहवास आम्हाला अल्पशाखा असेना परंतु तो लाभला. हे जे काही दुःख आहे हे दुःख सांगताही येत नाही, बोलताही येत नाही आणि व्यक्तही करता येत नाही. असे आमचे आबा पंधरा दिवसापूर्वी आमच्यातून निघून गेले. खरं म्हणजे आमचे आप्पा मामा, अण्णा मामा आणि आबा मामा यांचं प्रेम पाहून ब्रह्मा विष्णू महेश या देवांनाही हेवा वाटत असेल की एवढ्या संघर्षातून त्यांनी त्यांचा संसार फुलवला दोघं भावांनी, आणि एक संत त्यांच्यासोबत असूनही एवढी मोठी प्रॉपर्टी, एवढी मोठी जमीन, पण कधीही त्यांनी एकमेकांवरती संताप केला नाही. किंबहुना गावांनी पाहिलं नसेल की या तिघं भावांचं काहीतरी झालं असेल किंवा मनोमनी झाले असेल, काही बोलणं झाले असेल, आपसात काही वाद झाले असतील, असं कधीही झालं नाही. आणि म्हणूनच मला वाटतं की ब्रह्मा विष्णू महेश यांनाही हा वाटत असेल. अनेक प्रसंग येतात जीवनामध्ये, परंतु त्या प्रसंगातून त्यांनी स्वतःला सावरलं आणि आपले बंधू जे काही प्रेम होतं ते बंधुप्रेम त्यांनी अखंड असं टिकून ठेवलं. खरं म्हणजे एक भाचा असल्याने मी जास्तीत जास्त आमच्यावरती आखाड्यावरती विशेष म्हणजे तिघं भावांचं खूप प्रेम, मी आणि माझे मोठे बंधू आम्ही जास्तीत जास्त खोकराडे गावात राहायचो. तर ज्यावेळेस आमचे जिभाऊ एखादी वस्तू आणायचे त्यावेळेस प्रसंग थोडेसे वाईट होते, तर विकत आणताना समजा एखाद्या चप्पलचा जोड आणला, एखादा बन्यान आणला, ते अण्णांसाठी आणायचे. परंतु आमचे आबा सकाळी लवकर उठायचे. समजा एखादा बन्यान आणला, सकाळी उठायचे, तो बन्यान आबांनीच घालून घ्यायचा आणि अण्णांनी तसंच राहायचं. आमचे अण्णा एवढे समजदार होते की त्यांना समजायचं पिशवी खाली आहे ना, म्हणजेच आता ते बन्यान आबांनी घातलं असेल. चप्पल जरी आणले तरी ते चप्पल अगोदर आबा वापरायचे आणि त्यांचं वापरून झालं की मग आबा अण्णा वापरायचे. असे त्यांचे बंधुप्रेम. आणि असेच एक दिवस वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी शेतात असताना, बकऱ्या चारत असताना अचानक त्यांना देवाने काहीतरी बुद्धी दिली, सुबुद्धी दिली आणि त्या शेळ्या बकऱ्या तिथंच सोडून अचानक ते दिंडीला निघून गेले. परिवाराने पूर्ण प्रयत्न केला त्यांना परत आणण्याचा, परंतु त्यांचा संकल्प होता, ते परत आले नाही. आणि शेवटी ते आपले कृष्ण भक्तीमध्ये, पांडुरंग भक्तीमध्ये लीन झाले. लहान असताना म्हणजे एक.